महाशिवरात्रीनिमित्त रिठद व कवठा येथे फराळ वाटप कार्यक्रम संपन्न. रिसोड तालुक्यातील रिठद येथील पैनगंगा नदीत असलेले महादेवाचे मंदिर जागृत असून येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त फराळाचे वाटप करण्यात येते. याबाबत शंकर बोरकर, काशीनाथ आरू, प्रभाकर आरू व त्यांचे सहकारी यांनी फराळाची व्यवस्था केली. तर कवठा येथे महाशिवरात्रीनिमित्त बलखंडेश्वर महादेव मंदिरात पारायण चालू असून तेथे शिवसेनेचे सर्कल प्रमुख सुनील अलाट व रमेश अलाट व त्यांचे सहकारी यांनी सकाळपासूनच फराळाची उत्तम व्यवस्था केली होती आणि सतत आलेल्या भक्तांना फराळाचे वाटप होत होते. दोन्ही संस्थावर सकाळी व संध्याकाळी फराळाची व्यवस्था प्रत्येक भक्तांसाठी असणार केली होती. त्या फराळाचा दिवसभर अनेक भक्तांनी लाभ घेतला आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. धन्यवाद.